सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या कथेचे 10 एपिसोड यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राजवीर कामानिमित्त कधीकधी बाहेरगावी जायचा 2-3 दिवसांसाठी, आणि जाताना जनरली बाप मुलांना सांगून जातो की बाळांनो, जास्त मस्ती नका करू, आईला त्रास देऊ नका. पण राजवीर तिला म्हणायचा, सुमती, माझ्या बाळांना त्रास नको हा देऊ, लहान आहेत ती, त्यांना मारू नको, समजावून सांग, जे काही असेल ते मी आल्यावर मला सांग, पण प्लीज नको हा त्यांना मारू. सुमती मुलांकडे धारदार नजरेनं बघत म्हणायची, मी काही कैदाशी नाही की पुतना मावशी, आईच आहे ना, त्यांना शिस्त लागावी म्हणून मी असं कडक वागते, मला बेशिस्त वर्तन खपत नाही आणि तुम्हाला तुमच्या आईनं वळण लावलं नाही म्हणून तुम्ही माझ्यावर अरेरावी करता. मला माझ्या मुलांनी असं त्यांच्या बायकोशी वागायला नको, नाहीतर ती मला शिव्या घालेल की मी मुलांना शिस्त लावली नाही आणि मी म्हणून तुमचं सगळं ऐकते. यांना अशा बायका मिळतील कशावरून? आता काय बोलणार? तो गप्प बसला, कारण ती करते ते योग्य असायचं, पण इतकी कडक शिस्त हिटलरसारखी, तीही एवढ्या लहान मुलांना. आणि राजवीरला तर काळजीच वाटायची. आणि त्याची मुलंसुद्धा तो निघाला की खूप बारीक तोंड करायची, स्पेशली बारकं, ते तर त्याच्या मागच लागायचं, बाबा मला पण सोबत घेऊन चला ना, मी नाही त्रास देत तुम्हाला, आई खूप मारते, जरा पण चुकू देत नाही. कारण त्याला माहीत होतं की बाबा नसले की त्याचं काही खरं नव्हतं. आई त्याला खलबत्त्यात घालूनच कुटायची, कारण तिचा आणि त्याचा 36चा आकडा होता. तो तिला उलट उत्तर द्यायचा ना म्हणून. राजवीर जसा तिला तिरकं आणि आडवा बोलायचा तसंच ते पण बोलायचं. सगळे गुण बापाचे उचलले आहेत असं ती म्हणायची, जरा इंचभर सुद्धा मागे पुढे नाही. आणि बाप बोलतो ते बोलतो, त्याचं ऐकून तूही मला उलट बोलतो, तो नवरा आहे माझा म्हणून मला बोलतो, आणि मी तुझी आई आहे, तू माझंच ऐकायचं, कारण मी तुला जन्म दिलाय, तू मला जन्म नाही दिला. मग ते उलट बोलत म्हणायचं, मग तू का बोलतेस मला इतकी? ती म्हणायची, मी कळा सोसल्या आहेत तुझ्यासाठी आणि म्हणून बोलते, तू काय केलंय माझ्यासाठी जे मला उलट बोलशील? असं म्हणून त्याला फटके द्यायची. डायलॉग तर असले फिल्मी मारायची की समोरच्याची बोलती बंद, नुसती बंद नाही तर वाचाच गायब. हे सगळं ऐकून राजवीरसुद्धा एवढा मोठा असून गार व्हायचा. मग ती चिमुरडी बिचारी, त्यांचं काय होत असेल? कळ अशी असते हेही माहीत नव्हतं त्यांना. आणि ही त्यांना मी कळा देऊन तुम्हाला जन्म दिला असं गर्वाने छाती फुगवून सांगायची. आणि घरात ती एकटी स्त्री, तिच्याशिवाय घराला घरपण नाही याचाही फार अभिमान या अल्लड बायकोला. आणि राजवीर निघताना त्याच्यासमोरच ती एक जळजळीत कटाक्ष बारक्यावर टाकत म्हणायची आणि शेवटचं बजावून सांगायची, जो आगाऊपणा करेल तो माझा मार खाईल. मग काय, 4 दिवस जोपर्यंत राजवीर परत येत नाही तोपर्यंत ते बारकं गुपचूप बसायचं.
ती देईल ते खायचं आणि ती सांगेल तसंच वागायचं. हट्टीपणा करत नसायचं. अभ्यासाला बसायचो, काहीच करायचं नाही अभ्यास, पण तरी जागचं हलायचं नाही. जाग्यावरच पेंगायचं पण उठायचं नाही, कारण राजवीर त्याला जातानाच सांगून गेलेला असतो, कसा बसा मी येईपर्यंत नीट राहा, कळलं, नाही तर तुझं काही खरं नाही, तिचं सगळं ऐक. पण तरीही त्याचा गुणधर्म जात नसायचा आणि तो लाटणं तर लाटणं आणि उलटणं तर उलटण्याने मार खाणार म्हणजे खाणार. तिची शिस्त फार कडक होती. दोन काय अशी 100 मुलं ती एका वेळी सांभाळू शकत होती, केवळ धाक दाखवून, कारण तिच्या नजरेतला धाक आणि जरब बघून पाणी पाणी व्हायचं समोरच्याचं. तिची मुलं तर ती बस म्हणेल तिथं बसायची आणि उठ म्हणाली की उठायची. सगळं कसं सुतासारखं सरळ असायचं. कोणाची हिंमत नव्हती तिला विरोध करायची. मग त्याचा फोन आला की ती आधी थोडं थोडं मुलांना बोलू द्यायची आणि मग तो तिला विचारायचा, मुलांना मारलं नाही ना? मग म्हणायची, मग घेऊन का नाही गेलात सोबत तुमचे दिवटे? इतकी काळजी करताय की जणू तुम्हीच कळ घालून जन्म दिला आहे. जिने कळ सोसली तिची नाही काळजी वाटत तुम्हाला. आणि तो म्हणाला, अच्छा, म्हणून सिझर नको म्हणत होती ना तू, खूप कळा सोसल्या तू दोघांसाठी, असं बोलून दाखवायला ना. मग ती चिडायची आणि सुरू व्हायची फोनवरच आणि फोन कट. मग मुलांना झोपायला पाठवून द्यायची. मुलं झोपली की मग निवांत फोन करून हिचं सुरू व्हायचं, आपण मगाशी चिडलो होतो हे विसरून लाडात येऊन म्हणायची, आठवण येते तुमची. तो कधी येणार हे माहीत असूनही कधी येणार तुम्ही हा ठरलेला नेहमीचा प्रश्न विचारत असायची आणि म्हणायची, I love you. मग त्यांनी सुद्धा असंच म्हणावं ही अपेक्षा असायची, पण त्याला कुठं असं फिल्मी वागणं येत होतं. सारखं सारखं प्रेम व्यक्त करणं त्याला जमत नसायचं. तो हसून गप्प बसला की म्हणायची, बसले मूग गिळून गप्प. अहो, कोणी जर आपली मदत केली तर thank you तरी म्हणता की नाही, मग मला काहीतरी रिप्लाय द्या. आणि राजवीरसुद्धा कमी आगाऊ नव्हता. तो तिच्या I love यूचं उत्तर देताना म्हणायचा thank you, आणि चिडलेली ती हसत सुटायची. आणि मग सुरू व्हायचा फोनवरच चुंबनांचा वर्षाव. मग तो ज्या दिवशी घरी येणार असायचा त्या दिवशी सगळे खुश असायचे. आणि मग येताना मुलांसाठी तो खाऊ आणायचा आणि हिच्या वाटणीचा खाऊ वेगळा आणायचा. त्यात मुलांची वाटणी नको असायची तिला, कारण त्यानं सारखी तिला स्पेशल ट्रीटमेंट द्यावी असं वाटायचं तिला. तो घरी आला, तेही दुपारी, रविवार होता, सुट्टीच होती तिलाही आणि मुलांना पण. मग आल्या आल्या तिनं हसून त्याचं स्वागत केलं. त्यानं लगेच विचारलं, मुलं कुठं आहेत गं? तिनं हसून तोंड मुरगाळलं आणि म्हणाली, मी समोर आहे तर दिसत नाही वाटतं तुम्हाला, आणि जी समोर नाहीत तेच दिसतात होय. लक्षात ठेवा, शेवटी मीच आहे तुम्हाला, मुलं नाही. आणि तो म्हणाला, काय गं तू पण, मला तर तुम्ही सगळे सारखेच प्रिय आहात. आणि तरी ती फुगली, मी सगळ्यात जास्त प्रिय आहे असं का नाही म्हणाला असं वाटलं तिला. मग तो बाथरूममध्ये गेला आणि त्यानं तिला टॉवेल मागितला. तिनं तोंड फुगवतच बाथरूमचं दार उघडलं आणि त्यानं गपकन तिचा हात पकडून तिला आत घेतली.
ती लाजून म्हणाली, अहो हे काय? तो तिला मिठीत घेत म्हणाला, का गं, फिल्मी स्टाईलने आंघोळ करतोय, तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि तुलाही हेच पाहिजे होतं की नाही? मला दिसलं तुझ्या नजरेत. आणि ती लाजली. तीही खूप आसुसली होती त्याच्या स्पर्शासाठी. आणि ती अलगद त्याच्या मिठीत शिरली. मग त्यानं शॉवर खाली तिच्या ओलसर भिजलेल्या ओठांचा ताबा घेतला आणि ती खूप शहारून गेली. लाजून तो स्पर्श सहन न होऊन ती त्याच्यापासून दूर व्हायला लागली आणि त्यानं तिच्या कमरेत हात घातला, पुन्हा जवळ ओढून घेतली. त्याचं आजचं हे वागणं तिला अजिबात अपेक्षित नव्हतं. तो आल्या आल्या असं रोमॅन्टिक होऊन जाईल. ती तर रात्रीचं प्लॅनिंग करत होती की त्याला कसं सरप्राईज द्यायचं. 4 दिवसांचा विरह भरून काढायचा होता ना त्यांना. आणि ती फार लाजून म्हणाली, सोडा ना मला. तो म्हणाला, का गं, तुला नकोय का मी? मी तुला आवडत नाही ना? ती हसून म्हणाली, असं नाही, पण मुलं आहेत घरात, उठली तर काय होईल? आता तू तुझ्या नवऱ्याची काळजी करशील की मुलांची? मी समोर आहे तर मुलंच आठवतात का तुला? तो तिला घट्ट पकडून म्हणाला. ती हसली, कारण आता तो टिट फॉर टॅट करत होता. अहो उठतील ना ती. मग उठू दे की, त्यांना दम देऊन पुन्हा झोपव, असं म्हणून त्यानं तिचा पदर बाजूला केला. ती फार लाजली. तिलाही त्याचं ते रूप मनोमन आवडत होतं, पण उगीच लटका आणि दुबळा विरोध करत होती ती. ती त्याच्या मिठीत शिरत म्हणाली, पाटील आज काय झालंय तुम्हाला? तो म्हणाला, मी सुद्धा रात्री एक फिल्म पाहिली आणि त्यातलं गाणं, म्हणून मी पण फिल्मी झालोय. कुठलं गाणं? तिनं विचारलं. तो म्हणाला, भिगे ओठ तेरे प्यासा दिल मेरा. आणि ती फार हसली, इतक्या मोठ्याने की बारकं उठलं आणि कुठून हसण्याचा आवाज येतो हे बघायला आलं आणि आलं बाथरूमजवळ आणि दार वाजवून म्हणालं, आई काय करतेस, का हसतेस? आणि दोघंही चपापले. आता काय करायचं, याला पण आत्ताच उठायचं होतं का? ती म्हणून त्याच्यावर चिडायची. नुसत्या चौकशा करत हसायचा आणि नेमका मूड घालवून टाकायचा त्या दोघांचा, जसा आता घालवला तसा. मग ती हळूच राजवीरला दूर ढकलून बाहेर आली. तोही जरा वेळानं बाहेर आला. मुलं उठली, त्यानं दोघांना प्रेमानं कुशीत घेतलं. पण आता ती चिडली नाही, कारण त्यानं तिला त्यांच्या आधीच मिठीत घेतली होती ना. त्यानं मुलांना खाऊ दिला त्यांच्या आवडीचा, पण हिचाही आवडता खाऊ नाही आणला की फुगून बसायची. हिला हिचा हिचा वेगळा खाऊ लागायचा आणि त्यात जर कोणी वाटणी पडलं तर हिला राग यायचा. मुलांसाठी 1000 रुपयांचा खाऊ आणा, मी काही नाही म्हणत, पण माझ्यासाठी माझा वेगळा आणा, थोडासाच असला तरी चालेल, पण माझ्या वाटणीचं प्रेम माझ्यावरच करत जा, असं म्हणायची. तिला तिचं प्रेम शेअर केलं की जमायचं नाही. तो मुलांना त्यांच्या रूममध्ये रात्री झोपवत होता.
आणि मग तिनं थोडी तयारी केली. मेकअप केला, डार्क लिपस्टिक लावली, छान अंगभर परफ्यूम मारला, रूमभर रूम फ्रेशनर मारला आणि लाईट ऑफ केली आणि मंद प्रकाश केला. तिला तर आता कसलाच धीर धरवत नव्हता आणि फार उतावीळ होऊन एकटीच बेडवर लोळत होती. पण राजवीर अजूनही येत नव्हता, कारण बारका अजून झोपला नव्हता. तो त्याच्या पोटाला मिठी मारत आईनं काय काय केलं, किती मारलं ते सांगत होता. मग तिने त्याला मेसेज केला, या ना लवकर. त्यानं मेसेज केला, तो अजून जागा आहे. मग तिने रागातला इमोजी टाकून मेसेज केला आणि त्यानं सॅड असा इमोजी केला. मग तिनं रडका इमोजी केला आणि त्यानं हार्ट ब्रेक असा इमोजी केला. मग तिनं किसचा इमोजी केला आणि त्यानं लवचा इमोजी केला. आता काय, त्यांचा भिंतीच्या पलीकडून ऑनलाईन रोमॅन्स सुरू झाला. दोघेही फार उतावीळ होऊन गेले होते आणि एकमेकांची उत्सुकता ताणत होते. पण काय करणार, बारकं मूल खलच बिरिंदर होतं. आता जावं आणि त्याला ओढत आणावं असं तिला वाटत होतं. पण ढीगभर तयारी केली होती तिनं. तो मॉडर्न ड्रेस, मेकअप बघून त्या मुलानं 17 प्रश्न विचारले असते, म्हणून ती बेडरूममधून बाहेर पडली नाही आणि चिडून तिनं शेवटचा मेसेज केला त्याला, गुड नाईट, आणि पांघरून घेऊन झोपली. पण झोप कुठं लागते? शरीराची मादक अस्वस्थ हालचाल चालूच होती. तिनं तिच्या एका पायाने तिच्याच दुसऱ्या पायाला हलका टच केला आणि तिची ती शहारली आणि पुन्हा त्याची वाट बघत बसली. आणि शेवटी फार उशिरा तो आत आला. त्याची चाहूल लागली आणि तिनं झोपेचं सोंग घेतलं, पण तिचे कान आणि मन त्याच्या हालचालींचा कानोसा घेत होतं. त्यानं कपाट उघडून काहीतरी घेतलं आणि तिच्याकडे बघून हसला. त्याला माहीत होतं की ती जागी आहे, म्हणून तो तिच्या शेजारी जाऊन झोपला, तिला हात न लावता. ती त्याच्या हात लावण्याची वाट बघत होती, पण तो काही हात लावत नव्हता. मग तीच त्याला पाठीमागून घट्ट बिलगली आणि त्यानं मान वळवली. तिने तिच्या अंगावरचं पांघरून काढलं तर त्या अंधुक प्रकाशामुळे ती त्या मॉडर्न गाऊनमध्ये कमालीची सेक्सी वाटत होती. त्याच्या नजरेत आता ती महाबळेश्वरमध्ये हनीमूनला दिसत होती, ती सुमती दिसत होती, खूप हॉट आणि सुंदर. आणि तो जराही वेळ न घालवता तिला झपटल्यासारखा बिलगला आणि तिचा समाचार घेऊ लागला. त्याच्या झंझावाती वादळी प्रणयाच्या माऱ्याने ती अस्ताव्यस्त होत होती, पण आता ती तयार असायची त्याचं आक्रमण झेलायला. तीही त्याला उत्तेजित करणाऱ्या मादक कृती करत होती. पण मग खूप वेळ त्या रूममध्ये एक तुफान आलं आणि सगळं शांत शांत झालं. मग ती त्याच्या अंगावर हात टाकून झोपली. तिला प्रणयानंतरही त्याच्यापासून दूर जाऊ वाटत नसायचं. त्याला बिलगून थोडा आणखी रोमॅन्टिक गप्पा मारल्या की बरं वाटायचं. ती त्याच्या उघड्या छातीवर बोटाने I love you लिहित होती आणि लाडात म्हणाली, किती वाट बघायची मी, का नाही लवकर आलात?
तोही तिला मिठीत घेऊन तिच्या उघड्या खांद्यावर हाताने कुरवाळत म्हणाला, अगं छोटा झोपला नव्हता, त्याला तसाच सोडून आलो असतो तर पुन्हा मागे आला असता आणि त्यानं पुन्हा दार वाजवून डिस्टर्ब केलं असतं, म्हणून तो झोपण्याची वाट पाहत होतो. मग ती हसून कौतुकाने म्हणाली, खूप आगाव आहे तो, अगदी बाबांसारखा. सगळी छोटी आगावच असतात ना, हो ना हो? ती अशी मुद्दाम म्हणायची, कारण राजवीर सुद्धा लहान होता. मग तो हसून म्हणाला, खूप त्रास दिलास तू मुलांना, सांगत होता तो मला. तुला मी नसलो की मुलं लागतात ना त्रास द्यायला, आणि मुलं नसलो की मी. नको इतकी ओरडत जाऊस. ती म्हणाली, तुम्ही लाड करता म्हणून मला असं कडक राहावं लागतं. दोघांनी लाड केले तर मुलं बिघडतात. उलट मीच विलन ठरत असते त्यांच्यासमोर, कारण उद्या कुणी म्हणायला नको की आईनं काहीच शिस्त लावली नाही. त्याला तिचं पटत होतं. मग तो म्हणाला, इतकी सक्त वागतेस मुलांसमोर, मग माझ्यासमोर का अशी लहान मुलीसारखी वागतेस? जरा पोक्तपणानं वागलीस तर मी जरा कमी रागवेन ना तुला. ती म्हणाली, तुम्ही कायम मला रागवावं म्हणूनच मी अल्लड वागते, कारण तुम्ही रागवला की मला आणखीन जास्त आवडता, मग खूप खूप जास्त प्रेम करू वाटतं तुमच्यावर. आणि जास्त शहाणं होऊन कुठं जायचं आहे? शेवटी माझी धाव तुमच्या मिठीपर्यंतच. आणि तुम्हाला जर हवी असेल ना जास्त शहाणी बायको तर करा दुसरं लग्न, माझं काही म्हणणं नाही, पण मी अशीच राहणार कायम आयुष्यभर. तो म्हणाला, अगं मुलांवर तुझ्या देखत प्रेम केलं तर किती रागवतेस, आकाश पाताळ एक करतेस आणि अख्खं घर डोक्यावर घेतेस, ती आपलीच मुलं असूनही. आणि तुझ्यासमोर दुसऱ्या बायकोवर प्रेम केलं तर तू काय करशील? ती म्हणाली, मलाच माहीत नाही मी काय करेन, पण तुम्ही आणू शकता तुमच्यासाठी शहाणी बायको, आणि मी सुद्धा शहाणी होईन ना 12 वर्षांनी तुमच्या वयाची झाली की. आणि तो खूप हसला आणि म्हणाला, पण मी अजून तुझ्यापेक्षा 12 वर्षांनी मोठा असेन, आणि तिथून सुद्धा तू मला अल्लडच वाटशील. थोडक्यात काय तर आपलं आयुष्यभर हे असंच चालणार, असं म्हणून तो हसला आणि तीही हसून पुन्हा त्याच्या मिठीत शिरली. त्यानंही तिला कुशीत घेतलं. मग 4 दिवसांच्या राहिलेल्या गप्पा मारत मारत दोघेही केव्हा झोपले त्यांचं त्यांनाच समजलं नाही.